चुलत्याच्या मरणाची वाट पाहतोय, अजित पवारांनी हद्द केली, लाज वाटते तुमच्यासोबत काम केल्याची, जितेंद्र आव्हाडांचा घणाघाती प्रहार. शेवटची निवडणूक आहे असं भावनिक आवाहन केलं जाईल, असं कधी शेवटची निवडणूक असेल काय माहीत, असं म्हणत बारामतीत अजित पवारांनी भावनिक आवाहनाला बळी न पडण्याचा सल्ला दिला. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांना चांगलंच समाचार घेतलाय. अजित पवार यांनी आज हद्द ओलांडली आहे, काकाच्या मृत्यूची वाट बघतोय. शरद पवार कधी मरतील याची तुम्ही वाट बघता, जनता तुम्हाला तुमची अवकात दाखवेल, असा घणाघात आव्हाडांनी अजित पवार यांच्यावर केलाय. जितेंद्र आव्हाड म्हणाले, एखाद्या माणसाच्या मृत्यूची प्रार्थना करणे कितपत योग्य आहे? काकाच्या मृत्यूची वाट बघतोय. शरद पवार अजरामर राहतील, त्यांचं योगदान अजरामर राहील. शरद पवार कधी मरतील याची तुम्ही वाट बघता. अजित पवार यांनी आज हद्द ओलांडली. भावनिक आवाहन तुम्ही करता, येणाऱ्या काळात जनता आणि बारामतीकर तुम्हाला तुमची जागा दाखवतील. जितेंद्र आव्हाड म्हणाले, आपली उंची ओळखा, शरद पवार कुठे आणि तुम्ही कुठे? अटल बिहारी वाजपेयी, मनमोहन सिंग हे देखील नाव काढतात. लाज वाटते मला तुमच्यासोबत काम केल्याची. आधी पण वाटतच होती. शरद पवार देशाचे नेते, तुम्हाला महाराष्ट्रात कोण ओळखत नाही. ज्या कुटुंबाने तुम्हाला सर्व दिले, त्या माऊलीने तुम्हाला सर्व दिले, तिचं कुंकू कधी पुसलं जाईल याची आज तुम्ही वाट बघता. असलं घाणेरडं राजकारण महाराष्ट्राने कधी बघितलं नाही.
तुम्ही शरद पवार कधी म्हणतायत ह्याची जर वाट बघत असेल तर तुमच्यासारखा कृतज्ञ कोणी नाही. कृतज्ञ. शरद पवार कधी मरतायत, ही त्यांची शेवटची निवडणूक असेल का? ते तुम्हाला सांगतील ही माझी शेवटची निवडणूक आहे, भावनिक करतील. अरे काय बोलतोय? म्हणजे ज्या कुटुंबाने तुम्हाला सगळं दिलं, ज्या माऊलीने तुम्हाला जेवायला दिलं, ज्या माऊलीने तुम्हाला पोरासारखं वागवलं, तीच माऊली ना ती प्रतिभाताई, तिचं कुंकू कधी पुसलं जात आहे याची वाट बघताय का तुम्ही?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.